काल जे जम्मू काश्मीरमध्ये जे आतंकवादी संघटनेने जो हल्ला केला आमच्या भारतीय लोकांवर, ही घटना एकदम देशालाही शर्मसार होणारी आहे. हे मी देशाचे जे पंतप्रधान आहेत मोदीजी आणि अमित शहाजी जे गृहमंत्री, त्यांना म्हणजे माझी आणि एक आम पब्लिक म्हणून ही विनंती आहे की हे जे आतंकवादी जे यांनी जो असा भ्याड हल्ला करण्याची जी हिंमत केली आणि त्याच्यामध्ये जे अमानुष लोकांचं जी हत्या करण्यात आलेली आहे, अशा अतिरेक्यांना शोधून भर चौकामध्ये त्यांच्या डोक्यात गोळी मारण्यात यावी आणि त्यांना तिथं मारून टाकण्यात यावं. तीच खरी श्रद्धांजली हे जी लोकं गेलेली आहेत त्यांना समर्पित होईल. त्याच्याबरोबर माझं हेही म्हणणं आहे की देशामध्ये आज आपल्याकडे एवढी गुप्तचर संघटना जी मोठी आहे, CBI आहे, IB आहे, NSA आहे, इतर या ज्या गुप्तचर हे आहे संघटना आहे, एवढी मोठी चूक कशी काय झाली, म्हणजे हा एक मोठा प्रश्न तयार होतो की तिथं 4000 पब्लिक असतानाही यांना कोणाला सूचना मिळत नाही आणि हे जाऊन तिथे हल्ले करतात. याच्यावर पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. समजा ह्या ज्या गुप्तचर ह्या ज्या संघटना आहेत, अशा लोकांनी जर निष्काळजीपणा जर केलेला असेल तर या लोकांवरही केंद्र सरकारने कारवाई करावी. व आमच्या इथं आज महाराष्ट्रात ज्या 6 बॉड्या ज्या मिळालेल्या आहेत त्यातल्या 3 डोंबिवलीतल्या आहेत आणि माझं सर्व जे मृतात्मे ज्यांना ते मृत्यू प्रदान झालेले आहेत, ते शहीद झालेले आहेत आम्हाला असं म्हणायला लागेल, त्या सर्व मृतात्म्यांना शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.